मित्र हो, आणखीन उमेदवारी अर्ज मागे घेण्याची तारीख चार दिवस बाकी आहेत. आम्ही आज ग्राउंड रिपोर्ट देत आहोत उदगीर, Ambajogai आणि परळीचा. पहिल्यांदा उदगीरमध्ये काँग्रेस पक्षाने डॉक्टर कादरी यांना उमेदवारी दिलेली आहे. या कादरी यांना उमेदवारी देत असताना त्यांच्या ठिकाणी भाजपकडून सचिन हुडे यांच्या पत्नीला उमेदवारी दिलेली आहे. काँग्रेस आणि भाजपचा या विचार करत असताना काही माणसं निलंग्यात तुम्हाला बाय, इकडं आम्हाला बाय म्हणून हे उमेदवारीचं नाट्य घडलंय. ज्या हुडे साहेबांनी भाजपचा चारी मुंड्या चित्त मार्केट कमिटीमध्ये केला, त्या हुडेंच्या सुनेला ही भाजपनं उमेदवारी दिली. आमच्या जवळ काही माणसं म्हणतात की भाजपच्या दलाल आणि दलाल कंपनीनं हे सगळं नाटक करून ही जागा काँग्रेसला कशी मिळेल आणि ही नांदेड निलंग्याची जागा भाजपला कसं येईल याचं समीकरण जुळवायचा प्रयत्न केला आहे. दब्या आवाजात चर्चा आहे, फिक्सिंग फेम नेते गेला तर केस गेला, आला तर पर्वत आला म्हणणारे नेते अत्यंत शकुनी नीती खेळत आहेत. आणि त्याचबरोबर उमेदवारी जाहीर झाल्यानंतर गोविंदांना केंद्रे, राहुल केंद्रे गडबडीनं बिगीबिगीने जाऊन सत्कार केलेला आहे. उद्देश आमच्या ताब्यात यंत्रणा राहावी. आणि त्याचबरोबर आम्हाला हेही सांगावंसं वाटतं की ज्या उमेदवार कादरी मॅडम आहेत त्यांचे वडील हे नगराध्यक्ष होते. आपण जर पाहिलं तर उदगीर हा अल्पसंख्याक फेवर शहर आहे. या ठिकाणी डॉक्टरनी वैद्यकीय सेवा केली, त्यांचे कार्यकर्ते म्हणा, त्यांच्यावर सहकार्य करणारे सद्भावना असलेले अनेक लोक आहेत. आणि ज्या वेळा संजय बनसोडे साहेबांनी साहित्य संमेलन घेतलं होतं त्यावेळा ज्येष्ठ पत्रकाराला आणून या डॉक्टर मॅडमने एक प्रति सेमिनार घेतला होता. आम्हाला सांगावंसं वाटतं की खरोखरच भाजपला उमेदवारी देत असताना होलथिंग is सबसे बडा रुपया म्हणून दिलाय आणि या ठिकाणी राजेश्वरराव निटोरे यांची भूमिका फार महत्वाची आहे. स्वाभिमान असला पाहिजे, प्रतिष्ठा असली पाहिजे. ज्याला जिल्हा बँकेची जाणीवपूर्वक उमेदवारी दिली नाही, मार्केट कमिटीला शेवटच्या क्षणाला विजूला उमेदवारी द्या आणि तुम्ही विड्रॉल करा सांगितलं. आणि त्यांनी जेव्हा एका मुलाखतीमध्ये सास बोलून गेले, पण खरं बोलून गेले की म्हणजे माईला उमेदवारी, पोरीला पद, आता म्हणजे फक्त भांडेवालीला राहिलं आणि काळाने क्रूर सोडवावा तसं आमचं मत आहे. राजेश्वरराव निटोरे सत्तेसाठी काही करतील, पण आम्हाला सांगावं असं वाटतं, भगवानराव नागरगोजे बोलले होते, वरमाय शिंदाळ तर वराळात गोंधळ. आणि अशा एका परिस्थितीमध्ये उदगीर नगरपालिकेचा विचार करत असताना जाणीवपूर्वक काही लोकांनी काँग्रेसचा उमेदवार यावा म्हणून पैसा बघून काही लोक म्हणतात गिरीश महाजनांचे कडा या उमेदवाराचे नातेवाईक आहेत, अत्यंत सुप्रसिद्ध हुडे, ज्यांनी मार्केट कमिटीला काय काय केलंय माहित आहे. कदाचित इस घर को आग लगी इस घर के चिराग से म्हटल्याप्रमाणे दुर्दैवानं भाजप संपवायचा काही मंडळी प्रयत्न करत आहेत. भाजपच्या संघानं, भाजपच्या पक्षानं या लोकांना धडे दिले, मंत्रिपदापासून दूर ठेवलं आणि तुम्हाला जिल्ह्याचं प्रभारी केलंय. संभाजीराव एवढी बेमानी करू शकत नाहीत, पण लोकांची चर्चा आहे की या ठिकाणी फार मोठा घोटाळा झालेला आहे आणि म्हणून या ठिकाणी हुडेला उमेदवारी दिली. पक्षाचा विचार करायला हवा. या ठिकाणी आम्ही हुडेचे शत्रू नाहीत, पण हुडेंची प्रतिमा, हुडेंचं वागणं हे ज्या पद्धतीचं आहे, बाप हा काँग्रेसमध्ये, मुलगा हा भाजपमध्ये, किती लोकांना उल्लू बनवणार. म्हणून ग्राउंड रिपोर्ट देत असताना आजच्या घडीला आम्हाला असं वाटतं की या ठिकाणी डॉक्टर कादरी यांचे वडील नगराध्यक्ष होते, ज्यांचे मिस्टर स्वीकृत नगरसेवक होते आणि या ठिकाणी जातीवादाचा प्रमाण बघता कादरी ह्या आज तरी आघाडीवर आहेत. आणि जर भाजपमधल्या काही स्वाभिमानी लोकांनी वरमाय शिंदे वराळात गोंधळ करणाऱ्याला जर धडा शिकवला तर काहीही घडू शकतंय, नव्हे कादरींचा विजय होऊ शकतो. संजय बनसोडींनी धर्म पाळला का? पाळला, पण हे सगळे विजापूरला लग्नाला गेले होते. नका नका नका, एवढं पाप करू नका. लोकांचे कार्यकर्त्याला संपवायचं, पक्ष संपवायची आणि आमच्याशिवाय पक्ष नाही, आम्ही म्हणजे पक्ष आहोत, हे पाप उदगीरमध्ये घडलंय की काय? आणि हुडेला बोकांडी घ्यायचं काम, हुडे म्हणजे बिचारा सुनबाईला बोलणार नाहीत, पण ह्याचा करता करविता शिवाजी हुडे आहेत आणि वो बहुत बडे है, लोगों के सामने नोटा लेके खडे है, आणि तेरे करायचा प्रयत्न या निवडणुकीत होणार आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये सगळं चित्र हे चार दिवसात होईल, पण उदगीर नगरपालिकेतलं मात्र जे पक्षाच्या नेत्याची प्रतिमा मलिन होत आहे, काय बघून हुडेला उमेदवारी दिली? मार्केट कमिटी भाजपला मिळू दिली नाही म्हणून उमेदवारी दिली, कशामुळे दिली? हा चर्चेचा सूर असून काँग्रेस में भी हम, बीजेपी भी हम, हमारे पास दाम का नहीं कम, इसलिए हमको उमेदवारी मिली. हा पहिल्या टप्प्यातला माझा व्हिडिओ आहे. यांच्या बापाची पुण्याई, हिस्ट्री रिपीट्स अगेन म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी कादरी ताई, कादरी ताई, डॉक्टर कादरी ताई यांच्या वडिलाची पुण्याई, जे नगराध्यक्ष होते, आणि लोक सध्या यावेळा आज तरी चमत्कार घडवण्याच्या मानसिकतेत आहे. फक्त भाजपच्या स्वाभिमानी लोकांनी ईट का जवाब पत्थर से देंगे. आता गोविंदाला काय बोलावं, त्यांच्या विचाराचं खरं आहे, पक्षनिष्ठ, एकनिष्ठ, आणि दुसरे निघाले पटका फिटका घेऊन, शाल सिपळ घेऊन, बाप से बेटा सवयी मनात निघाले. आणि त्याचबरोबर आज आम्हाला सांगावंसं वाटतं की आगे आगे देखिए होता है क्या, असं चित्र निर्माण झालंय. दुसरा अंबाजोगाईचा विचार करत असताना राजकुमार पापा शेठ मोदी विराट नंदू शेठ मोदी, भावनेच्या आरीनं काकाजी, भावनेच्या आरीनं मत मिळत नाही. नंदू शेठ मुंदडा यांना मी खूप वर्षापासून ओळखतोय, बाबराव आडसकरांच्या काळापासून ओळखतोय, पण राजकिशोर मोदींना हजारो लोकांना नोकऱ्या दिल्या, हजारो लोकांना उद्योग करायला बँकेचं लोन दिलं, बँकेचं जाळं उभा केलं, शाळेचं जाळं उभा केलं, अंध अपंगासाठी मुकबधिरासाठी शाळा काढल्या आणि जातीचे दहा वीस मत असताना सुद्धा लोकांच्या प्रेमानं, लोकांच्या आग्रहानं आणि राजकिशोर मोदी यांना बिना संघर्षाचं कधी काय मिळालंय? नंदू शेठ म्हणताय मी पहिल्यांदा आहे. काकाजी मोका ढूंढ रहे थे आप, आपण आम्ही कुणाच्या कौटुंबिक आणि वैयक्तिक गोष्टीवर बोलणार नाहीत. भावनी, अहो कालपर्यंत राज्य कुणाचं होतं, आज राज्य कुणाचं आहे? आम्हाला आठवत आहे, होळच्या आश्रमाला स्वर्गीय डेप्युटी इंजिनियर सराफ अहो दरवाजे बसू देत नाहीत, एवढं शकुनी करता. आणि या ठिकाणी Ambajogai चा विचार करत असताना एक चारित्र्य संपन्न गाव, सुसंस्कृत गाव आणि राजकिशोर मोदीविषयी प्रचंड सहानुभूती वाढत आहे. नंदू शेठ रोज काही कार्यकर्त्याचा प्रवेश करत आहेत. एका बाजूला आघाडी म्हणत आहेत आणि दुसऱ्या बाजूला नकली चेहरा सामने आहे, असली सूरत छुपी रहे म्हणून ते तिकडं ताईला जाऊन भेटतात, लोकांना तो फोटो टाकतात, मुंडे साहेबांच्या समाधीला नतमस्तक होतात. हे जनता आहे, हे पब्लिक आहे काकाजी. भावनिक आव्हान करून मतं मिळत नसतात. प्रत्येक ताईच्या काळात असेल, आमच्या तुमच्या सुनबाईच्या काळात असेल. अहो अक्षय मुंदडाल तुम्ही उमेदवारी द्यायला पाहिजे होती. अहो सहा महिन्यापूर्वी तुम्ही रेल्वेत आमच्या एका मित्राला भेटलात, तुम्हाला चालता येत नव्हतं, तुम्ही रांगत होतात, तुम्ही वजन कमी केलं, ते वजन लोकांच्या नजरेतून वजन कमी झालंय. तुम्ही ह्याला घेता त्याला घेता. आणि आज <coughs> दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झालेले आहेत. राज किशोर मोदींनी प्रचंड विकासाची कामं केलेली आहेत. निश्चित त्यांच्याकडे आमदार निधी नाही, तीर्थक्षेत्र विकास नाही, प्रामाणिक माणूस, गरीबातल्या गरीब माणसाला त्यांच्या घरात प्रवेश आहे. झोपडीतला असेल, बंगल्यातला असेल, काम कसं करून घ्यायचं हे अडथळ्याच्या शर्यतीतून पापा मोदींना प्रूव्ह केलंय. आज त्यांच्या जन्मदिवसानिमित्त शुभेच्छा देत असताना मला जो माहिती मिळते की काकाजी हे ढूंढ रहे थे मोकाजी, सामने बैठा है बोकाजी, म्हणून दोन्हीही शेठ म्हणत असताना खरे जनतेच्या मनातले शेठ कोण तर पापा शेठ, म्हणून अशा प्रकारचं Ambajogai चं वातावरण आहे. तर परळी बाजीराव धर्माधिकारी विरुद्ध देशमुख, देशमुख नगराध्यक्ष होते, त्यांच्या मिसेस उमेदवार आहेत. बाजीराव धर्माधिकारी सुसंस्कृत, परळी आणि सुसंस्कृत, ज्यांनी पतपेढी आहे, ज्यांचं सामाजिक कार्य आहे, ज्यांचं सांस्कृतिक कार्य आहे, अखिल भारतीय ब्राह्मण समाजाचं अधिवेशन बनवलं होतं, संत महंताचा कृपा आशीर्वाद आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मी dhananjay munde साहेबांची त्यांना सपोर्ट असणार. आणि मित्र हो, एखादी घटना घडते, एखादा माणूस एखादी चूक करतो म्हणून बडवारे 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 म्हणून काही भडवे हे बडवायचं पाप करत आहेत, पण बाजीराव धर्माधिकारी हे धुतल्या तांदळासारखे आहेत. म्हणून त्यांच्या पत्नी जे नगराध्यक्ष राहिलेले आहेत, ज्यांची कारकीर्द, ज्यांचा नावलौकिक संपूर्ण मराठवाड्यात नाही महाराष्ट्रात आगळा वेगळा आहे. आणि म्हणून आम्हाला सांगावं वाटतं, परळीमध्ये देशमुख नगराध्यक्ष होते, त्यांच्या मिसेस उमेदवार आहेत. दुसरं इकडे बाजीराव धर्माधिकारी होते, त्यांच्या मिसेस उमेदवार आहे. म्हणून या ठिकाणी सुद्धा बाजीराव धर्माधिकारींच्या पत्नीविषयी प्रचंड सहानुभूतीची लाट आहे. त्याच प्रकार राजकिशोर मोदी यांच्याविषयी फार सहानुभूतीची लाट आहे, ज्यांनी साखर कारखान्याचं संचालक म्हणून काम केलं, ज्यांनी गोरगरिबाला नोकऱ्या दिल्या, ज्यांनी जात पात धर्म पंथ न पाहता उद्योगाला पैसे दिले आणि आता दोन्ही राष्ट्रवादी एक झालेले आहेत. मला एका ख्यातनाम डॉक्टरनी सांगितलं की फार चुरशीची आहे. मला एकानं सांगितलं अति तटीची आहे. दोघंही इक्वल आहेत, पण अल्लाह मुद्दही लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूरे खुदा होता है. मित्र, कॉमेंट निर्भीडपणे करा, कुणी पॉकेट म्हणा, कुणी काय म्हणायचं म्हणा, पण या निवडणुकीत लोकशाहीचा खून होता कामा नये. अहो, राखीव मतदारसंघातून उभा राहण्यासाठी काय लटपटी आमदारकीला केले आम्ही सांगावं का? मुंदड़ा सेठ, वक्त आने पर हम सब बोलने वाले हैं, आज कुछ नहीं बोलेंगे, लेकिन हम बोलेंगे तो कहता है वो बोलता है. म्हणून ज्यांचं प्रकृती स्वास्थ्य बरोबर नाही, ज्यांना रांगावं लागतंय, आता ह्याच्याकडे जा त्याच्याकडे जा, मी पहिल्यांदा उभा आहे. अहो, सगळी सत्ता तुमच्याच घरातून चालली, तुम्हीच त्या सत्तेचा सत्यानाश केला. कशासाठी पी ए ताईकडं तुमचे माणसं होते, कशा प्रकारे ते नाटकं करत होते. आणि अशा एका परिस्थितीमध्ये Ambajogai चं चित्र, परळीचं चित्र, उदगीरचं चित्र पाहूया विड्रॉल नंतर काय काय होते. मित्र हो, शेअर करा, लाईक करा आणि निर्भीड कॉमेंट द्या. तुम्हाला वाटत असेल ना जो देता वो नेता, अरे मित्रांनो, मला जो देता वो नेता नाही म्हणणाऱ्याला मला सन्मान करायचा आहे, सत्कार करायचा आहे. आणि अशा एका परिस्थितीत पहिल्या टप्प्यात आज आपण या तीन नगरपालिकेचं बोललो. उद्या भेटूया आपण ठीक याच वेळा रेणापूर नगरपंचायत, औसा आणि अहमदपूर आणि निलंगा. धन्यवाद, नमस्कार. शेअर करा पण निर्भीड बोला, एवढीच विनंती. धन्यवाद.
अखंड चाळीस वर्षांचा प्रवास, जनतेचा विश्वास, लोकशाहीचा श्वास, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचारांना फास, आधुनिकतेची धरून कास, दैनिक MarathwadaNeta जे लातूरात तेच नांदेड, Beed, हिंगोली, धाराशिवसह महाराष्ट्रात आणि देशात.
सर्वांचा चाहता MarathwadaNeta यूट्यूब, फेसबुक सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.